नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपलं स्वागत आहे Sampurna Adhyatm या आपल्या आवडत्या आध्यात्मिक चॅनेलवर. आजचा विषय ऐकून तुम्हालाही आश्चर्य वाटेल. आपण सगळेच घरात रांगोळी काढतो किंवा स्टिकर लावतो, पण तुम्हाला माहिती आहे का, त्या छोट्याशा रांगोळीमध्येही लपलेलं असतं घराचं संपूर्ण ऊर्जाशास्त्र. बऱ्याच जणांनी आजकाल सोपं व्हावं म्हणून रांगोळी स्टिकर लावायला सुरुवात केली आहे, पण वास्तुशास्त्र सांगतं काही वेळा ते शुभ नसतं. चला तर मग हे असं काय आहे ते पाहूया. भारतीय संस्कृतीत रांगोळी ही फक्त सजावट नाही, तर ती शक्तीचं प्रतीक आहे. रांगोळी म्हणजे पृथ्वी, रंग आणि मंत्राची युती. जेव्हा आपण हाताने रांगोळी काढतो तेव्हा आपली सकारात्मक ऊर्जा त्या रेषांमधून प्रसारित होते. प्रत्येक रांगोळीचा आकार जसे की वर्तुळ, त्रिकोण, कमळ यामध्ये एक विशिष्ट स्पंदन शक्ती असते. ही स्पंदने घरात शांती, समृद्धी आणि लक्ष्मीचं आगमन घडवतात. आजकाल वेळेअभावी किंवा सोयीसाठी लोक रांगोळीच्या जागी स्टिकर वापरतात, पण लक्षात ठेवा, स्टिकर हे कृत्रिम आहे, त्यात आपली ऊर्जा वाहत नाही, म्हणून त्यातून जिवंत स्पंदन निर्माण होत नाही. वास्तुशास्त्रानुसार प्लास्टिक किंवा विनाईलचं स्टिकर हे अग्नी आणि वायू तत्वाला विरोधी असतं. घराच्या उंबरठ्यावर ते ऊर्जा अडवतं आणि त्या ठिकाणचं पवित्र स्पंदन कमी करतं. म्हणूनच स्टिकरऐवजी रांगोळीला प्राधान्य द्या. आणि रांगोळी काढताना काही गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. पूर्व किंवा उत्तर दिशेला उंबरठ्याजवळ रांगोळी काढावी. शक्यतो तांदूळाची पिठी, हळद किंवा कुंकू यांचा वापर करावा, कारण हे नैसर्गिक पदार्थ ऊर्जा वाहन करणारे असतात. रांगोळी काढताना ओम, श्री, स्वस्तिक किंवा पद्माचे आकार श्रेष्ठ मानले गेले आहेत. रांगोळी काढताना मन शांत ठेवा, कारण तुमच्या भावनेप्रमाणेच स्पंदनं निर्माण होतात. जर स्टिकरच वापरायचं असेल तर नैसर्गिक कापडावर बनवलेलं हस्तनिर्मित स्टिकर वापरा. ते देवघरात किंवा प्रवेशद्वारात लावू शकता. रांगोळी ही मातीतून देवतेशी जोडणारी साधना आहे. म्हणून जेव्हा आपण स्वतःच्या हाताने रांगोळी काढतो तेव्हा ती भक्तीचं रूप घेते. त्या क्षणी आपण अंतर्मन शुद्ध करतो, घराचं वातावरण शुद्ध करतो. रांगोळी म्हणजे घराचा आरंभ बिंदू. ती आपल्या घरात येणाऱ्या प्रत्येकाला सकारात्मक ऊर्जेने स्पर्श करते. म्हणूनच पुढच्या वेळी तुम्ही स्टिकर लावणार असाल तर थोडा वेळ काढा, दोन रंगांची साधीशी रांगोळी स्वतः काढा. तुमच्या भावनेतून निर्माण झालेली ती ऊर्जा तुमच्या घरात सुख, शांती आणि समृद्धी नक्की आणेल. आपल्याला हा विषय आवडला असेल तर लाईक करा आणि सर्वांसोबत शेअरही करा आणि Sampurna Adhyatm या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.